इचलकरंजी येथील कॉम्रेड के एल मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा शासनाच्या वतीने पूर्णाकृती पुतळा बसविण्यास राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्यासाठीचा आवश्यक तो प्रस्ताव तयार करून तो तातडीने शासनाकडे पाठवून द्यावा अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आजच्या आणि येणाऱ्या पिढीला धर्म रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दैदिप्यमान कारकिर्दीचा स्फूर्तिदायक इतिहास कळावा आणि त्यातून प्रेरणा घेऊन सर्वांनी त्याप्रमाणे वर्तन करावे, यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा इचलकरंजी शहरात शासनाकडून उभारण्यात यावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती. या संदर्भात विविध संघटना व शिवप्रेमींच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने व लोकभावनांचा आदर करत आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी या संदर्भात पाठपुरावा सुरू ठेवला होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या कॉम्रेड के एल मलाबादे चौकात पुतळा उभारण्याबाबत मागणी केली होती. त्यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी त्याला मंजुरी देत या संदर्भातील प्रस्ताव तातडीने सादर करावा असे आदेश दिले आहेत. या संदर्भातील प्रस्ताव तातडीने शासनाकडे पाठवून द्यावा असे आमदार आवाडे यांनी पत्रात म्हटले आहे.